नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
कवठेमहांकाळ मधील वादग्रस्त राजाची कमाल, आयोजकांना सोडून राबणाऱ्याला केले बेजार. 2000चा मोबाईल परत देण्यासाठी अटींचा भडीमार. वरिष्ठ चौकशी करणार का की तेही राजाच्या दबावात? जनतेतून चर्चा. आयोजकांशी केला का बाजार? गरीब मात्र बेजार. राजकीय वरदहस्ताचा घेत आधार, कित्येक वेळेला भल्या भल्यांचा करतोय बाजार. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील जत रस्त्यावरील एका गावामध्ये कुत्र्यांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. त्याबाबत आयोजकांनी कोणतीही परवानगी घेतली होती का? एकीबात तर कोणतीही परवानगी घेतली नव्हती असे समजते. शर्यतींची माहिती या राजाला समजली. तो आला. येताना 112ला घेऊन लवाजम्यासह त्या ठिकाणी पोहोचला. तेथे असणाऱ्या 5 ते 6 जणांचा मोबाईल स्वतःच्या ताब्यात घेतला व काय खात्री केली कोण जाणे, पण त्यांचे मोबाईल परत दिले. आयोजकांवर जर परवानगी घेतलीच नसेल तर वन्य प्राणी जीव संरक्षण कायद्याने कोणता गुन्हा दाखल केला का, याची खातरजमा वरिष्ठांनी केली का? याच वेळेला त्या शर्यतीचे व्हिडिओ शूटिंग व एडिटिंग करून कुटुंबाला आर्थिक हातभार लावत आपले शिक्षण व उदरनिर्वाह करणाऱ्या तरुणाचा मोबाईल त्या राजाने ताब्यात घेतला, पण त्याला तो परत न देता स्वतःजवळच ठेवून घेतला. त्या तरुणाची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची असताना मोबाईल परत मिळावा म्हणून याचना करणाऱ्या तरुणाला अटी व शर्तींच्या तिढ्यात ठेवून मोबाईल परत दिला नाही. काही तडजोडीची अट घातली. बाबतची तक्रार एका सामाजिक कार्यकर्त्याकडे त्या राजाबाबत तक्रार करण्यात आली आहे. याबाबत राजाचा मुख्य असणाऱ्या अधिकाऱ्याला काहीही माहिती कशी नाही की तेही राजाच्या दबावाखाली गप्प आहेत? त्या राजावर कारवाई करण्यासाठी वरिष्ठ का धजावत नाहीत असा सवाल जनतेतून विचारला जात असून रांजणीमधील त्या गरीब मुलाचा तो राजा मोबाईल परत देणार का, दिला का, की स्थानिक तसेच वरिष्ठ पातळीवरून त्या राजावर कारवाई होणार का, की परत त्या राजाला मोकळा सोडणार का? आमदार रोहित पाटील याकडे लक्ष देणार का? जिल्ह्याचे सुप्रीम लक्ष देऊन त्या तरुणाला न्याय मिळणार का, की तेही त्या अधिकाऱ्यांची री ओढणार, याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. Artha Rajya News मराठीकरिता कवठेमहांकाळहून मुकेश बनसोडेसह जगन्नाथ सकट.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.